नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आठशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे ऐंशी रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती बीड आवक आली आहे एकोणीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार ब्याण्णव रुपये जात आहे पांढरा तूर. पुढील बाजार समिती पैठण आवक आली सहा क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये. तसेच पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार आवक आली आहे एकशे तीस क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे साठ रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सोळा रुपये.